स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आपण आज आलो होतो नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प. म्हणजे हे पाहताय ना जंगल, अगदी घनदाट जंगल. या जंगलामध्ये वाघ आहेत, हत्ती आहेत, वेगवेगळे प्राणी या ठिकाणी आहेत. आणि विशेष म्हणजे आपण हे पाहतोय की या ठिकाणी इथे बोर्ड लावलेला आहे की वन्य प्राण्यांच्या भ्रमणमार्ग आहे आणि विशेष इथं वाहने हळू चालवा. या जंगलामध्ये वाघांचं प्रमाण आहे, व्याघ्र प्रकल्प आहे. या व्याघ्र प्रकल्पामध्ये नक्कीच या ठिकाणी काय काय आहे, वाघ कुठं आहेत, आपण ते देखील पाहूयात. जर आपण या ठिकाणी जाऊया थेट आता या व्याघ्र प्रकल्पाच्या जंगलामध्ये आणि विशेष एका वरिष्ठ पत्रकारांकडून या संदर्भातील सगळी माहिती घेऊया. चला तर. नमस्कार मंडळी, deshonnatiमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो होतो bhandara जिल्ह्यातील नवेगाव व्याघ्र प्रकल्प जो आहे या ठिकाणी, नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प आहे या ठिकाणी. विशेष म्हणजे या जंगलामध्ये वाघ आहेत, चित्ते आहेत, जंगली प्राणी आहेत आणि अगदी भरमसाठ आहेत. म्हणजे या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि विशेष म्हणजे याबद्दलची माहिती तुम्हाला आणि मला जेवढी नाही तेवढी माहिती या ठिकाणचे स्थानिक वरिष्ठ पत्रकार चेतन भैरम सर यांना आहे. आपण त्यांना थेट भेटूयात. सर नमस्कार, deshonnatiमध्ये तुमचं स्वागत आहे.
विशेष म्हणजे आपण ह्या जंगलामध्ये आहोत, आजूबाजूला हे घनदाट जंगल दिसतं. प्रत्येक जंगलाची घडामोड जी आहे, तुम्ही इथं बऱ्याच वर्षापासून पत्रकारिता करताय, काय एक्झॅक्टली या जंगलामध्ये काय आहे, काय दडलं आहे, हे प्रेक्षकांना जाणून घेणं महत्त्वाचं आहे. काय वाटतं, इथे किती वाघ आहेत किंवा त्यांचा वावर कसा असतो किंवा तुम्ही त्यांना पाहिलं का?
सर्वप्रथम तुम्हाला मी हे सांगतो की आपण आता ज्या जंगलामध्ये आहोत ते मध्य भारतातलं अत्यंत महत्त्वाचं असं हे कॅरिडोर म्हणू आपण, म्हणजे वन्य प्राण्यांसाठी कॅरिडोर असणारं हे क्षेत्र आहे. म्हणजे तुम्हाला लक्षात घ्या की नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प म्हणजे याला देशाच्या दृष्टिकोनातून इतकं महत्त्वाचं स्थान आहे, कारण या ठिकाणी इथून वन्य प्राण्यांचे आवागमन होणारं हे कॅरिडोर आहे. म्हणजे याला जसं समजून टाका पेंच असेल मध्य प्रदेशमधलं, त्याच्यानंतर तुम्ही आपला कान्हा असेल, कान्हा व्याघ्र प्रकल्प असेल, त्याच्यानंतर ताडोबा असेल, ताडोबाच्या नंतर तुमचं करांडला असेल. तर या भागामध्ये असणाऱ्या म्हणजे वन्य प्राणी या कॅरिडोरमधून म्हणजे कुठल्या नवेगाव नागझिरा या व्याघ्र जो आहे भाग, हा जंगल व्याप्त, इथून कॅरिडोर होतात, म्हणजे या भागातून त्या भागात मार्गक्रमण करतात. म्हणून या मध्य भारतातल्या या कॅरिडोरला खूप महत्त्व आहे. आपण अजून दुसरं एक महत्व म्हणजे आता तुम्ही मला विचारलं, या ठिकाणी वाघ आहेत, या ठिकाणी 100च्या जवळपास बिबट आहेत आणि 20च्या जवळपास या सेंचुरीमध्ये वाघ आहेत आणि सातत्याने त्यांच्यावर नजर ठेवण्याचं काम या ठिकाणातील वाईल्ड लाईफ एरिया करतं. कारण हा जेव्हापासनं व्याघ्र प्रकल्पाकरता हा भाग आरक्षित झाला तर यामध्ये वन विभाग आणि वाईल्ड लाईफमध्ये एक वेगळा विषय झाला आणि त्याच्यानंतर वाईल्ड लाईफची जेवढी सर्व टीम आहे या भागामध्ये सातत्याने त्याचं एक अवलोकन सातत्याने करत असते. दुसरं महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी जे प्राणी आहेत, जसं मी तुम्हाला सांगितलं वाघ झालं, बिबट झालं, या व्यतिरिक्त या ठिकाणी तुमचं अस्वल आहेत भरपूर प्रमाणामध्ये, रानगवे आहेत, रानगवेच्या नंतर नीलगाय आहे, नीलघोडा आहे, त्याला आपण ज्याला CR म्हणतो किंवा पार्कोपाईन म्हणतो, जे काटेरी जे असं असतं, तर ते अशा दुर्मिळ प्राणी या जंगलामध्ये आहेत. त्यानंतर या ठिकाणी चितड तर हे तर अनेक जंगलांमध्ये असतात, चितड तर इथे कॉमन पद्धतीने आहेतच, सांबार मी तुम्हाला सांगितलेच आहे. तर अशा पद्धतीचे प्राणी या ठिकाणी आहेत. दुसरं महत्त्वाचं, या ठिकाणी सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये अजगर आहेत.
अरे वा.
हां, आणि चांगले म्हणजे विषारी प्रजातीचे साप या भागामध्ये आहेत. आणि सातत्याने या ठिकाणी आता बघितलं असेल तुम्ही की नागझिरामध्ये, नागझिरा व्याघ्र प्रकल्पामध्ये एका वाघिणीने 4 बछड्यांना जन्म दिला. तर असं 5 लोकांची जी फॅमिली बघण्याचा एक जो स्कोप या ठिकाणी सातत्याने राहायचा वन्यप्रेमींना, पर्यटकांना, त्यानंतर म्हणजे वाईल्ड लाईफ प्रेमींना, तर हे एक बघण्यासारखं म्हणजे या ठिकाणी म्हणजे एक पर्यटनाला दूरदूरून दुरून या ठिकाणी येतात. पण जेव्हा आपण एक महत्त्वाचं मी पूर्वीच सांगितलं की हा जो कॅरिडोर आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणूनच जेव्हा या ठिकाणातून मध्यंतरी क्रॉस होताना आपण बघितलं असेल की जे हायवे आहेत त्या हायवेला ब्रिज तयार करण्याचं काम केलं जातं, कारण या कॅरिडोरला कुठेही धोका पोचू नये, वन्य प्राण्यांच्या आवागमनला कुठे आपण बघितलं असेल की जेव्हा हा देशातल्या आशिया खंडातला सर्वात मोठा वाघ जय होता, जय वाघ सुद्धा याच जंगलामध्ये म्हणजे वास्तव्यास होता.
अच्छा. ओके. क्रॅक होतो. ओके. अच्छा.
मग नंतर तो ताडोबा क्षेत्रामध्ये मार्गक्रमण करत तो त्या भागामध्ये तो इथून गेला. पण जेव्हा जयचं जेव्हा तो गायब झाला त्याच्यानंतर त्याचा कुठलाही शोध लागला नाही.
अच्छा.
पण जय सारखा वाघ सुद्धा याच जंगलामध्ये आढळून आलेला होता आणि याच भागातला होता. आणि त्याच्यानंतर त्याचे जे कुटुंब आहे ते या ठिकाणी बऱ्याच दिवसापर्यंत वास्तव्यास होतं. म्हणण्याचं तात्पर्य असं की म्हणजे कॅरिडोर म्हणजे ह्या भागातून त्या भागात जाण्याचं आणि त्या ठिकाणी वास्तव्य करण्याचं म्हणजे हे वाघाचं सातत्याने या भागातला विषय आहे. पण बिबट असा प्राणी आहे की बिबट या ठिकाणी आता आपण ज्या चंद्रपूर सेंचुरीमध्ये आहोत, म्हणजे चंद्रपूर या म्हणजे कसं आहे की नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पाला अनेक प्रवेशद्वार आहेत आणि त्या त्या ठिकाणातून सफारीची पण व्यवस्था या ठिकाणी आहे.
हां.
जर आता बघितलं असेल की इथे कोका म्हणजे हा चंद्रपूरला गेट आहे, पिटेझरीला आहे, तर अशा पद्धतीचे अनेक गेट म्हणजे मांगली असेल त्या ठिकाणी गेट आहे. तर अशा पद्धतीचे गेट त्या त्या ठिकाणी दिल्या गेलेले आहेत आणि त्या ठिकाणातून पर्यटक हे जे आहे जंगल सफारी करतात, त्या त्या भागामध्ये करत असतात. दुसरं या ठिकाणी एक म्हणजे सांगण्याचं म्हणजे या भागामध्ये
अच्छा.
रानकुत्रे सुद्धा आहेत. रानकुत्र्यांचा कळप फार महत्वाचा म्हणजे या ठिकाणी म्हणजे शिकारी करतो, वाघाची पण शिकार करतो तो, बिबटाची पण शिकार करतो, कारण रानगवे जेव्हा झडप घालतात तर ते म्हणजे वेगळ्या पद्धतीने झडप घालतात.
बाप!
तर एक म्हणजे म्हणजे रानकुत्र्यांचा एक तुम्ही बघितलं असेल की इंग्रजांच्या काळामध्ये या ठिकाणी कोकाचं फॉरेस्ट आहे, त्या ठिकाणी म्हणजे जेव्हा इंग्रज या ठिकाणी होते तर तिथल्या एका इंग्रजांनी एक स्टोरी लिहिली होती इथल्या याच्यावर आणि मग त्याचं एक मोगली सिरियल आलं होतं, तर तो हाच जंगलाचा भाग होता आणि हेच रानकुत्रे त्या म्हणजे त्याच्यामध्ये ते दाखवल्या गेलेत.
अच्छा. अच्छा. ओके.
जरी आता रानकुत्र्यांची संख्या कमी झाली पण या भागामध्ये ते आवर्जून आढळून येतात, हे इथे म्हणजे उल्लेख करण्यासारखं आहे.
ओके.
दुसरं महत्वाचं म्हणजे तुम्हाला सांगायचं या भागाचं वैशिष्ट्य की या भागामध्ये अजूनही म्हणजे जेव्हापासून व्याघ्र हा म्हणून भाग घोषित झाला तर काही गावं यामध्ये आतमध्ये आहेत. जसं आता चंद्रपूरचं गाव तुम्ही आता आतमध्ये बघितलं असेल येताना, तर हे जे गावं आहेत हे आता कसं व्याघ्र झाल्यानंतर आता भविष्यामध्ये त्यांचं काय नियोजन करायचं काय करायचं ते शासन स्तरावर होईल. पण अशा पद्धतीने या ठिकाणी लोकांचं आवागमन कमी व्हावं आणि वाईल्ड लाईफला म्हणजे वाईल्ड लाईफला एक स्थान त्या माध्यमातून मिळावा आणि वन्य प्राण्यांचं संरक्षण व्हावं याच्यासाठी शासन सातत्याने प्रयत्नशील असतं, हे पण मला या ठिकाणी तुम्हाला सांगावंसं वाटतं.
अगदी सर. आता आपण पाहतोय ह्या चोही बाजूला या ठिकाणी जंगल तर आहे, पण ह्या जंगलामध्ये वन्य प्राणी आहेत. पण जसं आपण सांगितलं की या ठिकाणची गुराखी असतील किंवा इतर काही गोष्टी आहेत जिथं वन्य परिसर असतानाही ते त्या ठिकाणी जातात आणि अशा वेळेला बऱ्याच वेळेला अपघात होतात, शिकारी होतात. पण वाघाचं लक्ष नेमकं काय असतं? वाघ कशा पद्धतीने शिकार करतो?
बघा, वाघ कसा आहे की वाघ असा प्राणी आहे, तो जसं त्याला राजा म्हणतो आपण जंगलाचा, तो त्या स्टाईलने असतो. तुम्ही बघितलं असेल की जेव्हा जेव्हा सफारीमध्ये वाघाचे दर्शन लोकांना होतात तर वाघ आपल्या ऐटीतच चालत असतो, तो काही पळून जात नाही किंवा तो एका आपला ऐटीत असतो, त्याला त्याचा एक थाटबाट असतो आणि त्याच्यामुळे तो म्हणजे असा लाजाळू प्राणी नाही. पण या तुलनेमध्ये आता तुम्ही खूप छान प्रश्न केला, कारण बिबट उलट आहे. बिबट काय करतो, दबकून राहतो आणि लोक दिसले की पळून जातो किंवा असा दबकून राहतो आणि चोरीसारखा शिकार करतो तो. आणि तुम्ही बघितलं म्हणजे ज्या वारंवार बातम्या येत असतात की वाघाने शिकार केली, वाघाने मुळात ह्या बिबट्यांच्या शिकारी असतात.
अच्छा.
अधिकांश ज्या शिकार असतात ना ह्या बिबटच्या असतात, कारण बिबट काय करतो, शेळी पस्त करेल, गावाजवळ येऊन दबा धरून असेल, मग संधी साधून आपलं ते शिकार करण्याचा एक अजून याच्यामधून एक लक्षात घ्या की मनुष्य आणि आपलं जे वन आहे यांचा नेहमी संघर्ष एक राहणारच आहे. कारण रानडुकरांच्यामुळे शेतीची नासाधूस होतो, हा भाग एक अपाट झाला. पण एक वाईल्ड लाईफ म्हणून जेव्हा आपण विचार करतो आणि वन्यजीवांचा संरक्षणाचा विचार येतो तर त्याच्यामध्ये अनेक गोष्टी अंतर्भूत असतात. आपण बघितलं असेल की मागील वेळी वाघांची संख्या या देशामध्ये फार कमी झालेली होती आणि त्याच्यानंतर एक मोठा निर्णय घेण्यात आला आणि असे जे काही सेंचुरीज आहेत ज्या ठिकाणी वाघ आहेत तर त्याला व्याघ्र प्रकल्प म्हणून ते भाग संरक्षित करण्यात आला. आणि
या जंगलामध्ये आता साधारण किती वाघ आहेत? म्हणजे वाघ किंवा बिबटे असा अंदाज काही?
तुम्ही आत्ता आपण ज्या भागात आहोत म्हणजे ज्या RFOच्या अंतर्गत आहोत त्या ठिकाणी 8 वाघ आहेत, पण ह्या नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पामध्ये जवळपास 20 वाघ अजूनही वास्तव्यास या ठिकाणी आहेत आणि सातत्याने म्हणजे ट्रॅप कॅमेऱ्यामध्ये त्यांचं नेहमी नोंद होत असते. तर अशा पद्धतीने 20 वाघ तर या म्हणजे सेंचुरीमध्ये आहेत.
आता आपण <clears throat> येताना पाहिलं की बरेचसे गावकरी दुचाकीवरती प्रवास करतात वगैरे वगैरे, पण वाघ अशा वेळेला एखाद्या झडप मारून वाघ या ठिकाणी या गावकऱ्यांची शिकार झाल्या म्हणजे असा प्रकार कधी घडला का इथे?
नाही नाही, गाड्यांवर कधीही वाघ हा झडप घालत नाही गाडीवर असलेल्या व्यक्तीशी, किंवा 3-4 समूहाचं व्यक्ती जर जात असतील तर त्यांच्यावर पण झडप घालण्याचा विषय येत नाही. वाघ हा एखादा म्हणजे कुणी सरपण गोळा करायला गेलेला किंवा एखादा व्यक्ती जो जंगलामध्ये आहे आणि त्याला वाटतं की मी आता म्हणजे व्यवस्थित शिकार करू शकतो, अशा वेळेस तो वाघ असेल किंवा बिबट असेल तर ते त्याची शिकार करतात. अन्यथा आपण सफारीमध्ये पण जेव्हा सफारी ओपनच असते ना शेवटी, सफारीमध्ये सुद्धा वाघ म्हणजे किंवा बिबट झडप घालून एखाद्याची शिकार करू शकतो, पण असं कधी आपण ऐकलं नसेल. तशाच पद्धतीने गाडीवर असणाऱ्या व्यक्तींवर झडप घालण्याचा प्रकार येत नाही.
हां, एखाद्या वेळी अशी घटना होती की रस्त्याने चालत असताना एखादा रानडुकर रस्ता क्रॉस करतो आहे आणि त्याला धडक लागली, तर मग एखादा असा प्रकार तो होऊ शकतो. पण ते रस्ता क्रॉस करताना जनरली 2-3 समूहाच्या वरचे व्यक्ती असतील तर तेव्हा अशा पद्धतीचा वाघ शिकार करत नाही, हे एक महत्त्वाचं आहे.
हे झालं वाघाचं. आता आपण पाहिलं की इथे आता जवळपास वन्य विभागामध्ये कर्मचारी खूप कमी आहेत, 50 कर्मचारी आणि एवढं मोठं क्षेत्रफळ. अशा वेळेला वन खातं एवढं मोठ्या क्षेत्रफळावरती कशा पद्धतीनं नियंत्रण ठेवतं?
बघा, जंगलाचा भाग म्हणजे याच्यामध्ये जे फॉरेस्ट गार्ड असतात त्यांना एक म्हणजे एक टार्गेट दिलेला असतो की बा तुम्हाला एवढं जंगल पिंजून काढायचं आहे आजच्या तारखेला, म्हणजे एवढे किलोमीटर आपल्याला चालायचं आहे. आणि त्याची नोंदी ह्या ऑनलाईन होत असतात, त्यांच्याजवळ जे इन्स्ट्रुमेंट असतात त्या माध्यमातून त्यांच्या त्या नोंदी होत असतात. कारण जंगलाचं संरक्षण म्हणजे कुठल्या ठिकाणी काही चुकीच्या ॲक्टिव्हिटीज तर सुरू नाही आहेत, एखाद्या ठिकाणी काही शिकारी तर झाल्या नाही आहेत, तर असं बघण्यासाठी फॉरेस्ट गार्डांना सातत्याने तेवढं जंगल ते पिंजून काढायचं असते. कारण हे करणं याच्याकरता गरजेचं असतं की जंगलातील अंतर्गत ॲक्टिव्हिटीज फॉरेस्ट विभागाला कळाव्यात आणि त्या माध्यमातून त्या भागाचं संरक्षण व्हावं, हा त्यामागचा हेतू असतो.
त्यांना काय? बरं सर, याच्यामध्ये आपण पाहतो की एक मोठी मोठी सागवानाची झाडं वगैरे आहेत व आणि औषधी वनस्पती पण आहेत. आता तुम्ही सांगितलं या ठिकाणी खवल्या मांजरची शिकार काही दिवसापूर्वी या ठिकाणी करण्यात आली होती, अशा मांजरी या ठिकाणी आहेत. काय वाटतं की याच्यामधून म्हणजे इथला जो आताचा राहणारा, म्हणजे एका ठिकाणी गाव आणि एका ठिकाणी जंगल, हे अशी परिस्थिती असताना उपजीविकेचं साधन म्हणून गावकरी त्या याच्याकडे पाहतात, जंगलाकडे?
खवल्या मांजरच्या संदर्भात आपण प्रश्न केला खूप सुंदर. कारण काय होतं की खवल्या मांजरच्या बद्दल एक म्हणजे एक हे आहे, त्याला अंधश्रद्धा म्हणू की त्याच्याने गुप्तधन वगैरे मिळतो. आणि खवल्या मांजर हे जे प्राणी आहे अ ग्रेडमध्ये येतं, म्हणजे ज्याच्यामध्ये वाघ येतो त्याच ग्रेडमध्ये येतं, म्हणजे जो वाघाला मारल्यानंतर जो गुन्हा दाखल होतो त्याच पद्धतीचा गुन्हा खवल्या मांजर.
अच्छा अच्छा,
तर खवल्या मांजरची शिकार म्हणजे याच गुप्तधनाच्या लालसेपोटी त्याला खूप मागणी असते.
हां,
इंटरनॅशनल मार्केटवर म्हणा किंवा मार्केटमध्ये त्याला खूप मागणी आहे. आणि त्याच्यामुळे त्याची म्हणजे शिकार करणं किंवा त्या खवल्या मांजरला ट्रॅप करणं म्हणजे जिवंत पकडणं आणि मग ते बाजारात विकणं, तर हा विषय सातत्याने असतो. त्याच्यामुळे काय होतं की अशा म्हणजे भ्रामक संकल्पेमुळे म्हणजे अनेक प्राणी असे दुर्मिळ होत चाललेले आहेत. पण आज अलीकडे शिकारीवर जरी असलं पण अनेकदा कुठे आपल्याला बघितलं असेल की कुणा वाघाचे नखं कापून घेतले जातात किंवा काही करतात किंवा त्याच्या शिकारी होतात. कुठल्या ठिकाणी विषारी म्हणजे विष मिळवून पाणी दिल्यामुळे सुद्धा मागील वेळी वाघ मरण पावल्याच्या घटना या ठिकाणी झालेल्या आहेत. तर हे सातत्याने होत असते. पण याच्यामध्ये एक जनजागृती लोकांमध्ये करणे गरजेचं आहे की शेवटी हे जे जमीन आहे, हे जे म्हणजे ही पृथ्वी आहे किंवा हे जे तल आहे सर्वांसाठी आहे, नाही की फक्त माणसांसाठी.
अगदी.
तर त्यामुळे ती संकल्पना म्हणजे प्रत्येकाला कळली पाहिजे आणि तो जोपर्यंत लोकांमध्ये त्याची जनजागृती होणार नाही. आणि त्यासोबतच शेतकऱ्यांच्या हितासाठी सुद्धा काही नियम म्हणजे सरकारने सुद्धा शिथिल केले पाहिजेत. त्यांना जर काही नुकसान वन्य प्राण्यांपासून होत असेल तर तातडीने योग्य असा मोबदला पण त्यांनी पण त्या ठिकाणी दिला गेला पाहिजे, असं पण या ठिकाणी महत्त्वाचं आहे.
बरं सर, ॲक्च्युली याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट, तुम्ही एक वरिष्ठ पत्रकार आहात, तुम्ही बरेचसे लिखाण केलं आणि विशेष म्हणजे पक्ष्यांबद्दल, जंगलबद्दल आणि इतर गोष्टीबद्दल लिखाण केलं. एक येणाऱ्या पिढीसाठी काय संदेश देऊ शकता की ह्या जंगलाला कशा पद्धतीने ठेवावं लागेल? आणि आज जसं धुडगूस घालतात, मुलं येतात फिरण्यासाठी, आपले सगळे होश गमावून रील्स बनवणं, हे बनवणं, अशा पद्धतीमध्ये कुठेतरी पण त्यांना जंगलाकडे पाहण्याचा दृष्टिकोन त्यांचा काही बदलत नाही. काय वाटतं तुम्हाला?
हे बघा, मी उदाहरण देतो तुम्हाला. आपण ज्या व्याघ्र प्रकल्पामध्ये आहोत, नवेगाव मान नागझिरा व्याघ्र, तर धाबे पोहणी म्हणून नवेगाव मानच्या जवळचं गाव आहे. त्या ठिकाणी माधवराव पाटील डोंगरवार ज्यांनी खूप वाघांच्या शिकारी केल्या होत्या. आपण बघितलं असेल, मारुती चितमपल्ली यांनी त्या ठिकाणी फॉरेस्ट ऑफिसर होते, त्यांनी सुद्धा त्यांचं मत परिवर्तन केलं, ते पण त्याच्यापासून परावृत्त झाले आणि मग ते पण म्हणजे या मोहिमेत त्यांच्या सहकार्याला उभे राहिले. तर कसं होते की हा जो आहे म्हणजे येणारी जी पिढी आहे त्यांनी पण एक असे वेगळे वेगळे कारण मारुती चितमपल्ली यांनी तर पक्ष्यांच्या पण भाषा त्यांना त्यावेळी त्यांनी अनेक त्यांच्यावर पुस्तकं लिहिलेली आहेत, त्याचं त्यासुद्धा त्यांनी अध्ययन केलं. माझं असं म्हणणं आहे की बा आपण पण वन्य जीव आणि वन्यसृष्टीला आपण समजून घेतलं पाहिजे. नवीन पिढीला पण माझा हा म्हणजे या माध्यमातून संदेश आहे की या निसर्गामध्ये आपण रमायचं आहे, या निसर्गाला आपल्याला इजा नाही पोहोचवायची आहे. तिथल्या प्राण्यांना त्यांचं ते घर आहे, त्यांचा तो एरिया आहे, त्याच्यामध्ये आपण त्यांना जर अधिकचा त्रास देऊ तर ते अजून कुठेतरी पलायन होतील आणि ते डिस्टर्ब होतील. आणि म्हणूनच आपण सर्वांनी मिळून या मोहिमेत सहभागी व्हायला पाहिजे आणि निसर्गाच्या सोबतच आपलं जीवन आहे, मानवाचं जीवन हे तर समजून घेतलं पाहिजे आणि जंगल हे संरक्षित राहिलं पाहिजे, वन्य प्राणी हे संरक्षित राहिले पाहिजे. ही येणाऱ्या आपली पिढी म्हणून, आजची ही पिढी म्हणून आपली सर्वांची जबाबदारी आहे, सामूहिक जबाबदारी आहे.
<clears throat> अगदी महत्त्वाची गोष्ट आहे. चैतन सरांनी आपल्याला अतिशय महत्त्वाची माहिती दिली आहे की या ठिकाणी जे जंगल आहे, जंगल वाचवणं म्हणजे आपण जंगलामध्ये प्रवेश करून जंगलाच्या पशुपक्ष्यांना डिस्टर्ब न करता आपण आपलं जसं लाईफ जगतो तसंच लाईफ हे पशुपक्षी हे करत असतात, त्यामुळे त्यांना डिस्टर्ब न करता हे सगळं या ठिकाणी पार पडणं गरजेचं आहे. विशेष म्हणजे ह्या अभयारण्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत आणि आपल्याला चेतन सरांनी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सांगितला की वाघ कधीही हा जाणून बुजून शिकार करत नाही. तर तशाच पद्धतीचं हे सगळं नॉलेज चेतन सरांनी सांगितलं आणि येणाऱ्या पिढीने विशेष म्हणजे ह्या जंगलाचा आनंद, भरघोस ऑक्सिजन घ्यावा, पाहता येईल तेवढं निसर्ग या ठिकाणी उपभोगावं, पण आपल्यामुळे जंगलाला त्रास होऊ नये आणि जंगलाच्या प्राण्यांना त्रास होऊ नये, हाच संदेश देशोन्नतीच्या माध्यमातून देण्याचा आजचा आमचा प्रयत्न होता. कॅमेरामॅन मिथिल तेरसेसह स्वप्नील दुधारे, deshonnati news, Bhandara.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.